अष्टविनायक गणपतींपैकी सर्वात एक नंबरचे गणपती म्हणजेच मोरगावचे मोरेश्वर गणपती. आणि आज आपण ह्याच गणपती बाप्पांची एक पौराणिक कथा आहे ती ह्या छोट्याशा व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, मोरगावच्या गणपती बाप्पाबद्दल आपण पाठीमागे एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यामध्ये आपण अष्टविनायक गणपतींचे पूर्ण ठिकाणे आणि मंदिराबद्दलची ऐतिहासिक माहिती जाणून घेतलेली आहे. मला आशा आहे की तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्कीच बघितलेला असणार आहे. आणि जर कधी तो व्हिडिओ जर नसेल बघितलेला तर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच बघायचा आहे. आणि हा व्हिडिओसुद्धा सुद्धा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, तेव्हाच तर कळेल की कसल्या प्रकारे गणपती बाप्पाने राक्षसाचा वध करून येथेच विराजमान झालेले होते ते. मित्रांनो, एका आख्यायिकेनुसार गंडकी नगरीचा राजा ज्यांचे नाव चक्रपाणी होते, त्यांनी सूर्याची उपासनेनंतर त्यांना एक सिंधू नावाचा मुलगा झाला आणि त्यांनी सुद्धा सूर्यदेवाची उपासना केली आणि सिद्धीने अमृत्वाचे वरदान मिळवले की जोपर्यंत सिंधूच्या बेंबीमध्ये अमृत आहे तोपर्यंत कोणीही सिंधूचा वध करणार नाही. आणि मग काय, सिंधूने खूप जास्त उत्पात माचवला. जे पण ऋषीमुनी आहे त्यांना परेशान करण्यास चालू केले, देवदेवतांसोबत युद्ध केले, देवदेवतांनाही परेशान करण्यास चालू केले आणि एवढेच नाही तर देवदेवतांना तुरुंगात सुद्धा डांबण्यास चालू केले. सर्व देव त्रस्त झाल्यानंतर गणेशाची पूजा केली आणि मग नंतर गणपती बाप्पांनी सिंधूचा वध करण्यासाठी मोरावरती बसून सिंधूसोबत युद्ध केले आणि सिंधूस ठार मारले. तर तेव्हा त्याचे तीन तुकडे झाले आणि मुंडके मोरगावला येऊन पडले आणि तेव्हा मग गणपती बाप्पा मोरावरती बसून येथेच विराजमान झाले. त्यामुळेच तर या गावाचे नाव मोरगाव असे पडले असं म्हटले जाते. आणि मित्रांनो, एकेकाळी या गावाचा आकार सुद्धा मोरासारखा होता आणि येथे खूप सारे मोर असायचे, तर त्यामुळे सुद्धा या गावाला मोरगाव असे म्हणायचे. आणि मित्रांनो, हे एकमेव असं मंदिर आहे की जेथे आपल्याला नंदी महाराज आणि गणपती बाप्पाचे दर्शन होतं. आणि मित्रांनो, असं म्हटलं जातं की एकेकाळी एक बलशाली राजा नंदी महाराजांची मूर्ती दक्षिण भारतातून उत्तर भारताकडे नेत होता, तर त्यावेळेस येथेच रथाचे चाक तुटले आणि प्रवासात विघ्न म्हणून आणि खूप सारे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा असफलता लागली म्हणून येथेच नंदी महाराजांची मूर्तीला स्थापन केले. आणि म्हणूनच आपल्याला ह्या मंदिरामध्ये गणपती बाप्पाची आणि नंदी महाराजांची मूर्ती सुद्धा बघायला मिळते. मित्रांनो, ही होती पौराणिक कथा गणपती बाप्पाबद्दल. ही तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर गणपती बाप्पा मोरया म्हणून नक्कीच लिहा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत बाय बाय.